नमस्कार, संकल्प चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चातुर्मास हा आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत असा 4 महिन्याचा असतो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. शयन म्हणजे झोपणे. या दिवशी श्री भगवान विष्णू हे निद्रा अवस्थेत जातात. तर ते 4 महिन्यांनी म्हणजे कार्तिकी एकादशी, जिला प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात. प्रबोधिनी म्हणजे जागृत होणे. तर या दिवशी श्री भगवान विष्णू निद्रा अवस्थेतून जागृत होतात. संपूर्ण 4 महिने श्री विष्णू हे निद्रा अवस्थेत असतात. म्हणून चातुर्मास हा काळ खूप प्रभावी मानला जातो. आपले रक्षण व्हावे, आपल्या सृष्टीचे रक्षण व्हावे म्हणून आपण सगळ्या देवांची आराधना करत असतो, श्री विष्णूंची आराधना करत असतो आणि म्हणूनच चातुर्मासात खूप व्रत केले जातात. त्यापैकी एक व्रत म्हणजे गोपद्म पूजन. गो म्हणजे गाय, पद्म म्हणजे पाय आणि कमळ. गायींच्या चरण कमळाची पूजा म्हणजे गोपद्म पूजा. गोपद्म पूजा संपूर्ण चातुर्मासात म्हणजे 4 महिने करायचे व्रत आहे. आषाढी एकादशीला हे व्रत सुरू होते आणि कार्तिक एकादशीनंतर उद्यापन करतात. भगवान श्रीकृष्ण यांनी त्यांची बहीण सुभद्रा हिला या व्रताची माहिती देऊन व्रत करण्यास सांगितले. सुभद्रेच्या मैत्रिणी, गावातील सगळ्या स्त्रिया व्रत करत होत्या, पण सुभद्रा मात्र कुठलेही व्रत करत नव्हती. त्यामुळे तिच्यावर संकट ओढावले. तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांनी सुभद्रेला गोपद्म पूजनाची माहिती सांगितली. हे व्रत केल्याने ती पूजा सगळ्या देवांच्या चरणी अर्पण होते. मग सुभद्रा हे व्रत करू लागली आणि तिच्यावरील संकट टळले. पूर्वीच्या काळी मुलींचे लग्न लवकर होत असे. सासरी त्यांना खूप जबाबदारीचे कामं नसायचे, म्हणून ही पूजनीय व्रत त्यांच्याकडून आवर्जून करून घेतली जात असत, ज्यामुळे त्यांचा वेळ पण छान जायचा आणि त्यांना देवधर्माचे विधी पण शिकायला मिळायचे. आपल्या घरातील देव्हाऱ्यासमोर, मेन दरवाजासमोर किंवा तुळशी वृंदावनाजवळील जागा स्वच्छ करून पवित्र करतात. त्या जागेवर रांगोळीने 33 गोपद्म काढतात. प्रत्येक पद्म हे देवतेचे प्रतीक मानले जाते. भारतीय धर्मग्रंथानुसार 33 कोटी देवता, कोटी म्हणजे प्रकार, म्हणजे 33 प्रमुख देवता. गाईला या सर्व 33 देवतांचे निवासस्थान मानले जाते. त्यामुळे गोपद्म पूजेत 33 गोपद्म काढून त्या 33 देवतांना नमस्कार आणि आमंत्रण दिले जाते. बाजूला कमळ, हत्ती, शंख असे श्री भगवान विष्णूंचे आयुध काढले जातात. हळदी, कुंकू, अक्षदा, फुले वाहून पूजा केली जाते. दिवा उदबत्ती लावून नैवेद्य दाखवतात. अगदी दूध साखर किंवा साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालते. आणि गोपद्म पूजेची कहाणी वाचतात.
आषाढी एकादशीपासून संपूर्ण 4 महिने गोपद्म काढून त्यांची पूजा केली जाते आणि मग कार्तिक एकादशीनंतर या व्रताचे उद्यापन करतात. एखाद्या कुमारिकेला किंवा सवाष्णीला जेवायला बोलवून तिची यथासांग पूजा केली जाते. कुमारिकेला बोलवले तर तिला छान वस्तू दक्षिणा देतात. सवाष्ण असेल तर तिची ओटी भरून या व्रताचे उद्यापन केले जाते. लग्नानंतर 5 वर्ष हे व्रत करायचे असते, पण हे व्रत कुठल्याही चातुर्मासात केले तरी चालते. कुमारिका, सवाष्णी किंवा अगदी विधवा माता भगिनी पण हे व्रत करतात. मुळात हे व्रत असतंच संपूर्ण घराच्या सुखसमाधानासाठी, घरातील प्रत्येक व्यक्तीच्या निरोगी आयुष्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि सृष्टीच्या संरक्षणासाठी. त्यामुळे हे व्रत कोणीही करू शकते. आता वेळेअभावी, जागेअभावी व्रत करण्याची पद्धत थोडीफार बदलते. आपली श्रद्धा मात्र तीच असते. रांगोळी काढण्यासाठी गोपद्म पूजेच्या रांगोळीचा साचा मिळतो. या साच्याचा उपयोग करूनही आपण रांगोळी काढून मनोभावे पूजा करतो. चातुर्मास हा खूप प्रभावी काळ असतो. त्यामध्ये अनेक व्रतवैकल्ये केली जातात. ते खूप चांगली फळ देतात. पुढेही अशीच काही व्रतांची माहिती घेऊन आपण आपल्या जतन केलेल्या रूढी परंपरा जाणून घेऊया. धन्यवाद.